प्रणाम. पार्थ पवारला वाय सिक्युरिटी दिली आणि म्हणून खूप गहजत चालू आहे विरोधी पक्षांकडून अर्थात, की हे काय, पार्थला काय गरज होती, पार्थला कुठून धोका होता, पार्थला आहे तुमच्या हातामध्ये सत्ता म्हणून तुम्ही सुरक्षा दिली का? पण दोन गोष्टी मला सांगायच्या आहेत. एक, पार्थच्या संदर्भात तर मी बोलतोच, पण सत्तारूढ पक्षामधल्या लोकांना, त्यांच्या नातेवाईकांना अशी सुरक्षा देणं हे नवीन नाहीये आणि कुणालाही सुरक्षा असते. एकदा मी पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर येत होतो तर वाटेमध्ये पाच सहा स्टेनगनधारी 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 असे एका गाडी गाडी साईडला उभी केली होती आणि त्याच्या बाजूला तिथे असे निरनिराळ्या दिशेला तोंड करून उभे होते. मला कुतूहल वाटलं, आता बरेचसे मंत्री मित्र आहेत, बरेचसे व्ही आय पी मित्र आहेत, तर मला वाटलं आपल्या ओळखीतला एखादा व्ही आय पी असेल तर आपण उतरूया, म्हणून त्या गाडीच्या साधारणतः एक दहा फूट मग गाडी मी उभी केली आणि गाडी उभी केल्याबरोबर तो बॉडीगार्ड जवळ आला. त्यांनी गाडी माझी फोटो सकट आहे, त्यामुळे त्यांनी पाहिल्यावर त्यांनी ओळखलं की अरे ही थत्ते साहेबांची गाडी आहे. तो म्हणाला, साहेब ते छोटे साहेब शुशू करायला उतरले. तर काय सांगतो, हो म्हणे. म्हणलं हे चारी साही बाजूनी असे स्टेनगनधारी धरून उभे का? नाही म्हणे साहेब, ते व्ही आय पी आहेत ना, त्यांना वाय सिक्युरिटी दिलेली आहे, तर त्यामुळे आम्हाला कंपल्सरी की ते खाली उतरले की आम्ही उतरतो. आता ते शुशू करतायत, ते लहान आहेत, तर त्यामुळे आम्ही असे त्यांच्या भोवती चक्र करून उभे राहिलोय, तुम्ही जा. मी म्हणलं मला वाटलं कोणीतरी म्हणजे माझ्या ओळखीतला व्ही आय पी असेल म्हणून म्हणलं मी उतरलो होतो. नाही नाही म्हणे, छोटे राजे, छोटे साहेब आहेत म्हणाले. बरोबर. कोणाचा मुलगा होता माहितीये? स्मिताचा. <laughs> स्मिता ठाकरेचा मुलगा होता आणि युती शासन होतं त्यावेळेला, त्यावेळेची गोष्ट मी सांगतोय. तर हे असं चालतं. तुम्ही मोठ्या दुकानामध्ये किंवा मॉलमध्ये गेलात ना तर तुम्हाला दोन चार पोलीस तरी दिसणार, त्यातले एक दोन स्टेनगनधारी दिसणार, एक कोणीतरी छपरी माणूस, छपरी टणग्या टोणग्या गुंड किंवा त्याच्या फॅमिलीचे लोक आतमध्ये कुठेतरी खरेदी करत असतात आणि हे स्टेनगनधारी बाहेर उभे असतात. अरे पार्लरमध्ये मी जातो तर पार्लरच्या बाहेर कधी कधी स्टेनगनधारी उभा असतो आणि आतमध्ये हा गाडी एक नाही तर कटिंग करत असतो. अतिरेक झालेलाच आहे. आता कुणी कोणाला बोलू नका. ठाकरेंच्या घरातही सगळ्यांना या प्रकारची सिक्युरिटी असते, होती, त्यांच्या मावण्या रावण्यांना देखील होती. हे जे त्यांचे मेवणे पाहुणे आहेत ना सगळे, त्यांनाही सिक्युरिटी होती वाय ठाकरेंच्या काळामध्ये. उगाच काहीतरी बोलू नका. Coming back to Parth. Parth हा तसा विचार केला तर त्याला धोका व्हावा, कुणाला? पार्थला. अशी परिस्थिती मला दिसत नाही.
त्याच्या जीवावर कोणीतरी उठेल आणि म्हणून त्याला वाय सिक्युरिटी द्यावी लागेल, असं पार्थचं काही पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह ना इमेज आहे, ना तसं काही काम त्यांनी केलेलं आहे, ना तो दखलपात्र आहे. एखादा गुन्हा असतो ना, तो अदखलपात्र, नॉन कॉग्निजेबल. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज नॉन कॉग्निजेबल माणसांची जी भरती आहे त्याच्यामधला एक पार्थ आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मग त्याला वाय सिक्युरिटी का दिली? वाय सिक्युरिटी त्याला एवढ्या करता दिलेली आहे की त्याचा जलवा, मी स्पष्टपणे बोलतो, स्पष्टपणे बोलतो की तो ज्या वेळेला मॉबमध्ये फिरतो ना, तर ते एक मुळामध्ये ते पार्थचं गरीब बापडा दीनवाणा असाच चेहरा आहे. तो दहा माणसांमध्ये उभा राहिला ना तर तो दहा पैकी एकच वाटतो, कार्यकर्ताच वाटतो, तो नेता वाटतच नाही. त्याचं बोलणं वागणं हे सगळं असं मवाळ मच्चूळ बेत्सव आणि काही तेज नाही, काही नाही, काही नाही, असा निस्तेज तो माणूस आहे, निस्सत्व माणूस आहे. मग होतंय काय की तो नेता आहे हे एस्टॅब्लिशच होत नाहीये. अरे त्याला एका ठिकाणी धक्काबुक्की झाली. आता बारीकसा किस्सा आहे, कारण त्याला नंतर त्याला बाजूच्या ह्याने सांगितलं की अहो हे पार्थ पवार आहेत आणि वहिनी साहेबांच्या प्रचारासाठी म्हणून आलेले तिथे. अरे आम्हाला माहित नव्हतं. त्यांनी त्याच्याकडे बघितलं, त्याचा विश्वासच नाही बसला की हा पार्थ पवार आहे. तेव्हा अजितदादांकडे ती तक्रार गेली की याला कोण ओळखतच नाही, याला कोण दादच देत नाही, याला कोण महत्वच देत नाही. तेव्हा अजितदादांनी मग त्यांची एक कमिटी असते याची, या सिक्युरिटी प्रोव्हाइड करण्याची. हे काही मुख्यमंत्री किंवा हे मंत्री घेत नाहीत निर्णय. याच्याबाबत मागे एक आपल्या संजय राऊतच्या निमित्ताने माझी खूप चर्चा मुख्यमंत्र्यांशी, फडणवीसांशी झाली होती. एक कमिटी आहे, मग त्या कमिटीमार्फत ते काय सांगून करून घेतात. त्याप्रमाणे त्यांनी पार्थला आता सुरक्षा दिली आहे. वाय कॅटेगरीमध्ये काय असतं, एक गाडी असते, एक हवालदार, हा चार स्टेनगन, दोन स्टेनगनधारी असतात, दोन तीन इतर हवालदार. मग तर आता कसं झालं की आता पार्थ त्या कड्यामध्ये फिरायला लागेल, आजपासून कालपासून फिरायला लागला असेल. मग लोकांच्या लक्षात येईल, अरे ज्या अर्थी पोलिसांच्या वेढ्यामध्ये हा येतोय त्या अर्थी हा कोणीतरी व्ही I P आहे बरोबर का, हा महत्वाचा माणूस आहे. नाहीतर पार्थला कोणी किंमत देत नव्हतं, पार्थची दखल घेत नव्हतं. आता या कोंडाळ्यामुळे जसं एखादी स्त्री कुरूप असली किंवा सामान्य रूपाची असली तरी दागिन्यांमुळे सुशोभित झाली की तिच्याकडे लक्ष जातं, तसं पार्थकडे लक्ष जावं, त्याची दखल घेतली जावी म्हणून केवळ पार्थला ही वाय सिक्युरिटी दिलेली आहे. आपल्याच घरचा माल आहे, इकडून उचला आणि तिकडे ठेवला. आहे काय, एवढे शिपाई आहेत, एवढे हवालदार आहेत, एवढे बॉडीगार्ड्स आहेत, एवढे त्यांचे बाउन्सर्स आहेत. खरं म्हणजे यांनी खाज खाजगी बाउन्सर ठेवायला पाहिजे, पण खाजगी बाउन्सरचा तेवढा इफेक्ट नाही. त्याचं कारण हल्ली काय झालं माहितीये, खाजगी बाउन्सर कुणी ठेवतो, महिना वीस हजार रुपये दिले की तुम्हाला बाउन्सर मिळतो. दिवसाकरता काय खाणं दोन पाचशे रुपये असेल ते. आणि गल्लीबोळातले लोक तर काळ्या कपड्यातले बाउन्सर घेऊन सरकारी असल्यासारखे दाखवत फिरतात. बाउन्सरचा उपयोग नाही, स्टेनगनधारी पोलीस पाहिजे. पार्थला केवळ महत्व मिळावं, लोकांनी त्याची दखल घ्यावी आणि तो इतरांमध्ये मिसळून जाऊ नये.
तो इतका सामान्य आहे की सामान्यांमध्ये तो असामान्य दिसत नाही. त्याचं असामान्यत्व सिद्ध करण्याचं, दाखवण्याचं एकमेव साधन त्याच्या भोवती हे बॉडीगार्डचा वेढा टाकणं होतं. म्हणून केवळ पार्थला सिक्युरिटी वाय कॅटेगरीची दिली गेली, या पलीकडे काही नाही. हाच गौप्यस्फोट आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.